jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या साखर कारखान्याच्या संचालक मंडळासाठी एकशे तेहतीस उमेदवारी अर्ज दाखल झाले असून हे सर्व अर्ज थोरात समर्थकांचे असल्याचं सांगण्यात आलंय. येथे विरोधकांनी निवडणूक न लढविण्याचा निर्णय घेतलाय. तर पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या एकवीस जागांसाठी एकवीस अर्ज दाखल झालेत. त्यामुळे ही निवडणूक बिनविरोध झाली असून केवळ अधिकृत घोषणा बाकी आहे. शहरातील श्रीराम नवमी यात्रेमध्ये थत्ते मैदानावर रहाट पाळणा परिसरात गावठी कट्टा बाळगणाऱ्या तरुणाला शहर पोलिसांनी ताब्यात घेतलाय. त्याच्याकडे चार जिवंत काडतूसही मिळून आली आहेत. आरोपींची नावे मनोज संजय साबळे असं आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात कर्मचारी अमोल गायकवाड यांनी फिर्याद दाखल केली आहे. श्रीगोंदा तालुक्यातील पाच वर्षाच्या मुलीला पळवून नेणाऱ्या आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिरूर तालुक्यातून अटक केलाय. त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्याच्या विरोधात बेलवंडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डीमधील मोहज देवडे येथे विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेमध्ये चौदा लाख दहा हजार तीनशे एकोणसत्तर रुपयांचा अपहार झाल्याचे धक्कादायक प्रकरण उघडकीस आले. संस्थेचे तत्कालीन सचिव सुरेश दत्तात्रय देशमुख यांनी ही रक्कम वैयक्तिक फायद्यासाठी वापरल्याचं लेखापरीक्षणातून निष्पन्न झालंय. हा अपहार एक एप्रिल दोन हजार बावीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत करण्यात आला आहे. सचिव देशमुख यांनी सचिव पदाची जबाबदारी पार न पाडता संस्थेचे विद्यमान संचालक मंडळ जिल्हा बँकेच्या शाखेला कोणतीही माहिती न देता व्यवहारातील मोठी रक्कम योजनाबद्धरित्या वळवली. या प्रकरणी लेखापरीक्षक शशिकांत सुखदेव थोरात यांनी मंगळवारी पाथर्डी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. जुन्नर वन विभागातील वाढत्या बिबट्यांच्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये केंद्र शासनाकडे बिबट्याची जेरबंदी करून नसबंदी करण्याचा प्रस्ताव पाठविण्यात आला होता. मात्र सध्या जुन्नरसह नाशिक, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर या जिल्ह्यातही बिबट्याच्या हल्ल्यांचं प्रमाण झपाट्याने वाढलं आहे. त्यामुळे या सर्व जिल्ह्यातील बिबट्यांचीही नसबंदी व्हावी यासाठी केंद्र शासनाकडे प्रस्ताव पाठवावा अशी मागणी आमदार सत्यजित तांबे यांनी वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडे केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. अहिंसा परमोधर्म असा महान उपदेश देत संपूर्ण जगाला दिशा देणाऱ्या भगवान महावीर स्वामींची जयंती गुरुवारी नगरमध्ये विविध कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. यानिमित्त सकाळी सकल जैन समाजातर्फे शहरात भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी चौक सजावट, रंगोळी स्पर्धाही घेण्यात आल्या. आनंदधामच्या पवित्र प्रांगणात साधू साध्वीजींनी भगवान महावीर स्वामी यांचे जीवन चरित्रावर प्रवचन दिलं. शिर्डी येथील भिक्षेकरूंना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल केलं होतं. तिघा भिक्षेकरूंची प्रकृती अत्यवस्थ असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी पुणे येथे ससून रुग्णालयात हलविण्यात आलंय. रुग्णालयातून पलायन केलेल्या चार जणांचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. मच्छिंद्र बाबूराव जाधव, लाला रंगनाथ गवळी, श्याम चुन्नालाल बाग असे ससूनमध्ये दाखल झालेल्या भिक्षेकरूंची नावे आहेत. केलवड ग्रामपंचायतीकडून गावात दूषित पाणी पुरवठा होत आहे. सध्या पिण्यासाठी येणाऱ्या पाण्याला पिवळा रंग आहे. ग्रामस्थ पिण्यासाठी विकत पाणी घेत आहेत. नळाला येणारे पाणी वापरण्यायोग्य नाही. ग्रामपंचायत या पाणी प्रश्नाकडे दुर्लक्ष करत आहे. गेल्या काही दिवसांपासून केलवड गावातील नळांना दूषित पाणी येत आहे. वापरण्यासाठी व जनावरांना पिण्यासाठी योग्य पाणी नसल्याने ग्रामस्थांना दूषित पाण्याचा नाईलाजाने वापर करावा लागत आहे. पाण्याची मोठ्या प्रमाणात दुर्गंधी येते. गावठाण भागातील ग्रामस्थांना विकत पाणी घ्यावं लागत आहे. घोटण येथे मल्लिकार्जुनेश्वर यात्रेनिमित्त गावात भक्तिमय आणि जल्लोषमय वातावरण पाहायला मिळालं. पैठणवरून आलेल्या पवित्र गंगाजलाने सकाळी कावडी मिरवणुकीला प्रारंभ झाला. ढोल ताशा, लेझिम, झांज पथक, बँडबाजा आणि फटाक्याच्या गजरात ही मिरवणूक पेठ भागातून पार पडली. यात्रेच्या दिवशी गावातील घरोघरी पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केला जातो. महिला दंडवत घेत मंदिरात नवसपूर्ती करतात. दुपारी चार पासून रात्री अकरा वाजेपर्यंत पेढे वाटपाचा कार्यक्रम होतो. यात दरवर्षी चार ते पाच टन पेढे विकले जातात. ही यात्रेची खासियत आहे. सायंकाळी मल्लिकार्जुनेश्वर देवाचा मुखवटा वाजत गाजत मंदिरात आणून विधिवत पूजा केली जाते. त्यानंतर रात्री अकराला पालखी मिरवणूक निघते. विद्युत रोषणाई, फटाके आणि शोभेच्या दारूमुळे ही मिरवणूक विशेष आकर्षक ठरते. पहाटेपर्यंत ही शोभायात्रा चालते. त्यानंतर श्री शंकर पार्वती विवाह सोहळा पार पडतो. दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ ते अकरा विविध कलावंतांचे सादरीकरण होते आणि दुपारी नामवंत मल्लांच्या कुस्त्यांचा आखाडा भरतो. यात्रेची सांगता सायंकाळी महाआरतीने होते. हजारो भाविकांच्या उपस्थितीत ही यात्रा पारंपरिक श्रद्धा आणि उत्साहात साजरी करण्यात आली.
रामनवमी निमित्त शेवगाव शहर सकल हिंदू समाजाच्या वतीने भव्य दिव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं. या मिरवणुकीत भगव्या रंगाची टी शर्ट परिधान केलेल्या तब्बल दहा हजार मुलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. डीजेच्या गगनभेदी तालावर नाचणाऱ्या युवकांनी संपूर्ण शहराचं लक्ष वेधून घेतलं. भगव्या झेंड्यांनी आणि घोषणांनी शहरात एक वेगळीच ऊर्जा संचारली होती. ही मिरवणूक शेवगाव शहरातील आंबेडकर चौक येथे ढोल, ताशा, बँड आणि उंच भगव्या ध्वजांसह पार पडली. संपूर्ण वातावरण जय श्रीरामाच्या घोषणांनी दुमदुमून गेलं होतं. रामभक्तांच्या या सहभागामुळे शहरात भक्तिभाव आणि उत्साह यांचे अनोखे दर्शन घडले. सुरक्षा आणि शिस्तबद्धतेची योग्य व्यवस्था ठेवण्यात आली, त्यामुळे मिरवणूक यशस्वी झाली. शेवगाव शहरात प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणावर युवकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाल्याने रामनवमीचे औचित्य अधिकच उजळून निघाले. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.